New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शेअर ट्रेडिंगच्या सॉफ्टवेअरद्वारे भरपूर नफा मिळवण्याचे आमिष दाखवून डॉक्टर दशावतार गोपाळकृष्ण बडे यांची त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपये फसवणूक केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी आणखीन दोघांना अटक केली आहे. रितेश अरुण वंजारी व बंधन बँकेचा सेल्स मॅनेजर अनिश रशीद शहा अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. तर मोहन महादेव साहू याला यापूर्वी अटक केली असून आरोपींची संख्या तीन झाली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजीतील डॉक्टर दशावतार बडे यांना ॲक्सिस स्टॉक एक्सचेंज कंपनीचे मुख्य मार्गदर्शक केरशी तावडिया आणि सहाय्यक राशी अरोरा यांनी कंपनीच्या गुंतवणुकीविषयी आकर्षक परताव्याचे आमिष दिले. डॉक्टरांचा विश्वास संपादन करून त्यांनी कंपनीत मोठी गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केलं. तेरा नोव्हेंबर ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत डॉक्टर बडे यांनी त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपये संबंधित खात्यामध्ये भरले. मात्र या कंपनीकडून कोणत्याही प्रकारचा परतावा मिळाला नाही. यामुळे फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर डॉक्टर बडे यांनी कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲडमिनसह चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या तपासात बडे यांच्याकडून घेतलेली रक्कम कानपूर, कोलकाता आणि आसाममधील बँकेत ट्रान्सफर झालेली रक्कम मोहन साहू यांच्या खात्यावर जमा झाली आणि त्याने ती रक्कम काढून घेतल्याचे निष्पन्न झाल्यानंतर मोहन साहू याला एक एप्रिल रोजी अटक केली. तर या प्रकरणातील रितेश वंजारी व अनिश शहा यांना मंगळवारी अटक करण्यात आली आहे. साहू याला बँकेतून पैसे काढून ते वंजारी व शहा यांना दिल्याचे तपासात निष्पन्न झालं आहे. या दोघांना न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.